आणि आता खऱ्या अर्थानं है ना, बुवाची सुरुवात बुवांची सुरुवात आल्यापासून होते, पण आमची खरी मजा आम्ही गवळणीपासून करतो, कारण आम्ही कलगीवालं. आम्ही कोण आहोत? कलगीवालं, बरोबर आहे ना? आणि म्हणून मित्रांनो आता निश्चित झोपा सगळ्यांच्या उडतील, मला माहिती आहे, कारण गवळण एकदा आली की माणूस झोपेतनं जागा होता. आता बुवा गवळण तरी नक्की काय बोलणार आहे, बरोबर आहे ना? आणि म्हणून स्तवन आणि गण या ठिकाणी झालेला आहे. गवळणीचा विषय, रात्री बुवांना गोट्या दिल्या होत्या, त्याच्यावर त्यांनी सोट्या आणले, है ना? आज बुवा गोट्या आणि सोट्या इथं चालायचा. आज या ठिकाणी विषय जो आणलेला आहे बुवा आगळा वेगळा, माझ्या माय माऊल्या या ठिकाणी बसलेल्या आहेत. या पवित्र जागेचा, या रंगदेवतेचा, या माय माऊल्यांचा मान आणि सन्मान ठेवून, या समाजाचा मान सन्मान ठेवून बुवा आज तुम्हाला एक वेगळा विषय देतोय गवळणीचा. पण त्याला उत्तर देताना जर वडाचा तेल वांग्यावर काढला हो बुवा, आई शपथ तुम्हाला सांगतो, रात्री रात्री जे काहीच झालं नाही बुवा, आज तेवढा या ठिकाणी घडवून जाईल सर्व. आणि म्हणून गवळण या ठिकाणी गातोय बुवा, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. अरे आहेत का ना सारे तुझे लबाड साथी, मग विसरून गेलेत कान्हा ती तुझी जीवा भावाची नाती. अरे चोरी करून आलेत हरामी ते मध्यान राती, मग तुझ्याच घरात जाऊन कान्हा अरे बघ त्यांनी केलं याती. बक्षीस या ठिकाणी आलेला आहे साई सुमन टूर्स अँड ट्रॅव्हलचे मालक माझे बंधू समीर दादा मोरे दादांच्या माध्यमातून एकशे एक रुपयाचा बहारदार असा पारितोषिक आलेला आहे. मानाचा मुजरा करतो. पण आता बुवा विषय आहे का ओ गराट्यानो, घ्या आता तुमचा पेन आणि लिहायला सुरुवात करा. विषय कसा आणलाय बघा, ऐका मित्रांनो. अरे जाता बाजारी तू रोज हरी, मला ठेवतो का थांबून, जाता बाजारी मग तू रोज हरी, अरे मला ठेवतो का थांबून, पण राधा म्हणते कानाला, काना मी ज्या ज्यावेळी त्या मथुरेच्या बाजारात जाते त्या त्यावेळी त्या वाटेवरती येऊन मला अडवतोस, बरोबर आहे ना? मला अडवतोस, माझ्या दह्या दुधातलं माठ लोणी जे काय आहे ते खाऊन टाकतोस. मग तुला राधा असं म्हणते, अरे मी जाता बाजारी तू रोज हरी, मला ठेवतो का थांबून? मला वाट अडवतोयस ना, माझी वाट अडवतोयस ना. आता मी तुला काय म्हणते, अरे तुझ्या घरातलं डेर, बरोबर ना, तुझ्या घरातलं डेर बघ कोण पितो या दाबून, बरोबर ना? मला वाट माझी वाट अडवतोयस, मग तू पण आज नऊ लाख गाई गुरांचा मालक तू आहेस, तुझ्या पण घरात अगदी डेऱ्या डेरा भरलेला आहे. मग जर तू माझ्या माठातला दही दूध लोणी येऊन खातोयस तर तुझ्या घरातला दाबून कोण खातोय, कोण पितोय, म्हणजे दही दूध लोणी ते जाऊन तू बघ. तुझ्या घरात जाऊन तुझ्या नावाखाली मजा कोण मारून येतोय ते तू बघ. एवढाच बुवा आज साधा सोपा आणि आयोजकांच्या शब्दाला मान ठेवून बुवा या ठिकाणी बारी करतोय. नाहीतर आई शपथ सांगतो बुवा, या टोपी घालून येतो ना आता वरती, त्याच्या खाली कुठं थोडासा वरवंटा बाकी आहे, त्याच्या वरचा पण बुवा शाप काढून टाकला असता, पण माझा इलाज नाही हो, कासरा आवडली ना, काय करणार काय त्याला. म्हणून म्हणते बुवा, अरे तुझ्या घरातलं डेर बघ कोण पितो या दाबून. जर तू आम्हाला अडवून आमच्या माठातलं दही दूध लोणी खातोयस तर तुझ्या घरात अरे तुझ्या नावावर नक्की मजा मारून तरी कोण येतोय. एवढाच मित्रांनो साधा सोपा सरळ, थोडासा बोलायला लागल पण चांगला वाटेल, एवढाच विषय. म्हणून म्हणतोय, जाता बाजारी तू रोज हरी, जाता बाजारी तू रोज हरी, मला ठेवतो का थांबून. तुझ्या घरातील डेर, तुझ्या घरातलं डेर मग कोण पितो या दाबून, तुझ्या घरातलं डेर मग कोण पितो या दाबून.
तुझ्या घरातले डेर चाल बघ पितो या दाबून, तुझ्या घरातलं डेर कोण बघ पितो या दाबून.
ये अहो ये करून चोऱ्या या रुख मार्या रुबाब मला तो दावू नको, खर्च सोडून वेड्यासारखं घरात फुकट खाऊ नको,
घरात फुकट खाऊ नको, फुकट कुणाच खाऊ नको.
घरात तुझ्या कोण मारतोय मजा, ये काना घरात तुझ्या कोण मारतोय मजा, खेळ कर जरा लांबून.
तुझ्या घरात ढेर, तुझ्या घरात ढेर, बघ कोण पितो या दाबून. तुझ्या घरात ढेर, बघ कोण पितो या दाबून.
तुझ्या घरात ढेर बघ कोण पितो या दाबून. तुझ्या घरात ढेर बघ कोण पितो या दाबून.
या. तू साथी मगन राती पाहिलं होतं मी येताना, लपून छपून तुझ्या काना घराकडे ते जाताना.
घराकडे ते जाताना, तुझ्या घराकडे ते जाताना.
मोडून कायदा तुझा घेतलाय फायदा, मोडून कायदा घेतलाय फायदा, नाही तुझा उपयोग राबून. तुझ्या घरात ढेर, तुझ्या घरात ढेर, बघ कोण पितो या दाबून. तुझ्या घरात ढेर, बघ कोण पितो या दाबून.
तुझ्या घरात ढेर बघ कोण पितो या दाबून. तुझ्या घरात ढेर बघ कोण पितो या दाबून.
हे जाता बाजारी तू रोज हरी, जाता बाजारी तू रोज हरी, मला ठेवतो का थांबून.
तुझ्या घरात ढेर कोण बघ पितो या दाबून. तुझ्या घरात ढेर कोण बघ पितो या दाबून. तुझ्या घरात ढेर कोण बघ पितो या दाबून. तुझ्या घरात ढेर कोण बघ पितो या दाबून.